नमस्कार, स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण मिरची भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. बघा मस्त अशी मिरची भजी कशी झालेली आहेत, मग एकदम कुरकुरीत. बघा पीठ सुद्धा नाही राहिलेलं, छान आपली मिरची भजी झालेली आहेत. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आपली मिरची भजी झालेली आहेत. नमस्कार, स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण मिरची भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. अशा मी जाड जाड मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा ह्या तळायसाठी मिरच्या असतात, तसे जाड पण असतात आणि कोवळ्या पण असतात. मी अशा अर्ध्या कोवळ्या मिरच्या अशा घेतलेल्या आहेत, अशा चिरून घेतलेल्या आहेत उभ्या. आणि जर जास्त जाड असेल तर अशा दोन भाग करायचे कापून. बघा मी दोन भाग केलेले आहेत. बघा जास्त जाड असतील तर मिरच्या अशा. आणि ह्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत, कमी तिखट असतात मिरच्या. आणि मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आधी मिरच्याला मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकून लावून घेणार आहे. 5 मिनिट ठेवणार आहे मिरच्याला मीठ लावून. मीठ लावून ठेवल्यामुळे मिरच्याला छान चव येते. मिरच्यांना मीठ मुरेपर्यंत आपण इथं भज्यासाठी पीठ तयार करून घेऊया. आता आपण पीठ करून घेऊया भज्यासाठी. मी इथं एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पीठ घेतलेलं आहे. पिठामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे थोडंसं. याच्यामध्ये टाकूया चिमूटभर सोडा. मी याच्यामध्ये टाकणार आहे अर्धा चमचा ओवा. ओवा मी थोडासा असा हातावर क्रश करून टाकणार आहे. क्रश करून टाकल्यामुळे वास छान येतो. हे आता आपण मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून असं आपण पीठ करून घेऊया. हे जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्टसर पण नाही करायचं. बघा मला याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे, मी टाकते पाणी. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. मला हे पीठ घट्ट वाटतंय, त्याच्यामुळे मी आणखीन थोडंसं याच्यामध्ये पाणी घालणार आहे आणि थोडं आणखीन पातळ करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया. बघा आपलं पीठ छान तयार झालं आहे. याच्यामध्ये एक सुद्धा गाठ नाही झालेली. चांगलं मऊसूत आपलं पीठ आपण करून घेतलेलं आहे. आता आपण 5 ते 7 मिनिट पीठ भिजवत ठेवूया आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू. तेल सुद्धा आपलं गरम झालेलं आहे. बघा कढईमध्ये आपल्या मिरच्यांना मीठ छान मुरलं आहे. आता आपण भजी तळून घेऊया. आता आपण भजी तळून घेऊया. एक एक करून आपण अशी सर्व भजी तळून घेऊया.
आता आपण पलटी मारून घेऊया आणि मंद आचेवर आपण आपली भजी कुरकुरीत आपली तळून घेऊया छान. बघा भजी मस्त फुगलेली आहेत. भजी आपली थोडीशी तांबूस रंगावर भाजली की आपण लगेच काढून घ्यायची आहेत. बघा मस्त आपली भजी फुगलेली आहेत छान. आता आपली भजी तयार झाली आहेत. आता आपण सर्व भजी काढून घेऊया.